शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी टॉप पाच महत्वाची पिकं, ह्या पिकांची माहिती कशा पद्धतीने असणार आहे ते आधी लक्षात घ्या. ही पिकं लागवड करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायचे, ह्या पिकांची व्हरायटी, रोपं, बी बियाणं, लागवड करतेवेळी खत व्यवस्थापन, लागवड झाल्यानंतर खत नियोजन, फवारण्यांचं नियोजन, ही पिकं लागवड केल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने बाजारभाव देखील मिळणार आहे आणि ह्या पिकांचं नियोजन करायचं तरी कसं. कारण झालंय काय की भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्याच्या घडीला गहू, हरभरा आणि कांदा ही तीन महत्त्वाची पिकं जास्त प्रमाणे आहे. आणि पुढे जाऊन काही शेतकऱ्यांचा असा एक प्रॉब्लेम आहे की आमच्याकडं पाण्याची उपलब्धता नाही, मग पाण्याचं योग्य नियोजन अशा पद्धतीचंच पिकं तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तुमच्या जवळ सध्याच्या घडीला मोकळं क्षेत्र दहा गुंठे, वीस गुंठे ते चाळीस गुंठे असू द्या, यामध्ये योग्य नियोजन करूनच अशा पद्धतीची मी तुम्हाला पाच पिकं सांगतोय. आणि विशेष म्हणजे आता ही जी काय मी तुम्हाला पिकं सांगणार आहे, काही शेतकऱ्यांनी हिवाळ्यामध्ये ही पिकं केली आहे आणि ही आता संपलेली आहे. तर काही शेतकऱ्यांना आता ही लागवड करून पुढे जाऊन भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज ही पाच महत्त्वाची पिकं सांगतोय, उद्या देखील कोणती पाच महत्त्वाची पिकं असतील शेतकऱ्याला मालामाल करतील ही देखील व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं बरं का. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. मी तुम्हाला जी काय टॉप पाच महत्त्वाची पिकं सांगतोय तर ती सांगणारच आहे, पण त्याच्या आधी काय होतं, शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, तर थोडक्यात माहिती सांगतो. ही पिकं करतेवेळी आपल्याला बेड, मल्चिंग, ड्रीप याचा वापर करायचा आहे. उन्हाची हीट असेल याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी स्प्रिंकलर, रेन पाईप याचा देखील वापर करायचा आहे. जसं तुमच्याकडे भांडवल उपलब्ध असेल त्या पद्धतीनेच हे नियोजन करणं गरजेचं आहे. आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे थोडंसं लवकर होत आहे शेतकरी मित्रांनो, हे पीक म्हणजे टोमॅटो पीक. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला टोमॅटो या पिकाची लागवड करायची आहे. मग टोमॅटोची लागवड करते वेळी व्हरायट्या, रोपं कोणती घ्यायची आहे तर लक्षात घ्या, आपण बासष्ट बेचाळीस, किंवा गावरानमध्ये गुरु ही व्हरायटी आहे ऑर्डर सीटची, ही घेऊ शकतो. किंवा तुम्ही अथर्व हे देखील टोमॅटोची व्हरायटी निवडू शकता. दहा सत्तावन्न असेल, अन्सल असेल, विरांग असेल, बाहू असेल, साहू असेल, यापैकी कोणती एक व्हरायटी तुम्ही टोमॅटोची निवडू शकता आणि याची लागवड करू शकता. टोमॅटोची लागवड करत्यावेळी आपल्याला मल्चिंग पेपर ड्रीपचा वापर करायचा आहे. उन्हाची हीट याच्यासाठी आपल्याला स्प्रिंकलरचा वापर करणं गरजेचं आहे. मिनिमम पन्नास ते साठ दिवसामध्ये पीक तोडणीला येतं. बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला मिनिमम पाचशे रुपये कॅरेट का होईना शेतकऱ्याला जरी बाजारभाव मिळाला निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. येणाऱ्या काळात टोमॅटो पिकावर सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या शेतामध्ये लावल्यानंतरच तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचा आहे तर निश्चित प्रकारे टोमॅटो या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे मिरची या पिकाची लागवड करायची. हो शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देतील अशा जबरदस्त मिरचीच्या आधी व्हरायट्या पाहून घेऊया. व्हरायट्या निवडतेवेळी जी फोरमध्ये छोट्याल्या मिरच्या राहता, मग ह्या घेतेवेळी प्राईड एकशे एक्कावन्न, A K forty seven, Teja four, Nidhi ह्या मिरच्या घेऊ शकतो. तळायच्या मिरच्या सांगायच्या झाल्या बलराम असेल ही मिरची घेऊ शकतो. त्यानंतर लांबड्या मिरच्या, हिरव्या पोपटी कलरच्या मिरच्या सांगायच्या झाल्या तेजस्विनी असेल, त्याचबरोबर ज्वेलरी असेल, अंकुर नऊशे तीस असेल, त्याचबरोबर सेवन एट सिक्स असेल, एकशे एकवीस असेल, एकवीस एकवीस असेल, तलवार असेल. आणि तुमच्या भागामध्ये ज्या मिरच्यांना मागणी आहे जवळील ज्या आपलं जे काही नर्सरी असेल यामध्ये जाऊन चौकशी करा, आधी रोपं द्या, बियाणं टाकायला सांगा आणि त्याच्यानंतरच मिरची पिकाची लागवड करा. मिरची पिकाची लागवड करतेवेळी डेंजर कोखाड्या बोकड्या रोग याच्यावर नियंत्रण मिळवायचं, योग्य त्या फवारण्यांचं नियोजन करायचं आहे, पाण्याचं योग्य ते नियोजन करा, मल्चिंग पेपर ड्रिपचा वापर करा आणि भरघोस असं ह्या उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये मिरची पिकाचं उत्पादन मिळवायला विसरू नका. पन्नास ते साठ दिवसामध्ये मिरची पीक चालू होतं. बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला मिनिमम तीस रुपये किलो जरी बाजारभाव मिरचीला मिळाला तरी शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळं फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये पीक करायचं आहे, मिरची या पिकाची लागवड करा आणि मालामाल व्हा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी तर तिसरं महत्त्वाचं पीक सांगतो आहे तर ते म्हणजे झेंडू या पिकाची लागवड करायची. हो शेतकरी मित्रांनो, आता हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे, सणासूद असेल, त्याचबरोबर पुढं गुढीपाडवा असेल किंवा लग्न समारंभ असतील, इतर जे समारंभ असतात यामध्ये या झेंडूच्या फुलांना बाराही महिने मागणी असते. मग झेंडू पिकाची लागवड करतेवेळी आपण दोन व्हरायट्यांची निवड करणं गरजेचं आहे, दोन कलरमध्ये, तर तो म्हणजे पिवळा आणि केसरी, म्हणजेच येलो आणि ऑरेंज. तर झेंडूच्या काही तुम्हाला निवडक व्हरायट्या सांगतोय. ह्या घेतेवेळी आपल्याला ड्रीम येलो असेल, पुष्पा येलो असेल, लेमन येलो असेल, ह्या व्हरायट्या घेऊ शकता. ऑरेंज तुम्हाला सांगायचं झालं प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, या देखील व्हरायट्यांची आपण निवड करणं गरजेचं आहे. आणि मिनिमम पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये झेंडूचा पहिला तोडा चालू होतो. मिनिमम झेंडूला बाजारभाव तीस रुपये किलो जरी मिळाला तरी शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. झेंडू पिकाचे अधिक संपूर्ण माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या. त्यामध्ये झेंडू पिकाची लागवड ते काढणीपर्यंत आपण संपूर्ण व्हिडिओ या बनवलेल्या आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये कोणतं पीक घ्यावं, मालामाल करणारं पीक पाहिजे, झेंडू या पिकाची निश्चित प्रकारे लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं चौथं महत्त्वाचं पीक म्हणजे वांगी या पिकाची लागवड करायची. ओ शेतकरी मित्रांनो, आता वांगी पिकाची लागवड करतेवेळी दोन बेडमधील अंतर मिनिमम सहा फूट ठेवणं गरजेचं आहे आणि दोन रोपांमधील अंतर मिनिमम आपल्याला तीन फूट अशा पद्धतीने ठेवणं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीचं नियोजन कराल तर पुढं तुम्हाला भरघोस उत्पादन निश्चित स्वरूपात मिळेल. पण वांगी पिकाची लागवड केल्यानंतर पुढे जाऊन शेंडाळे असेल आणि फळ पोखरणारे अळे असेल याच्यावर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. मग व्हरायट्या कोणत्या घ्यायच्या, तर लक्षात घ्या, आपण बारटोक वांगा असेल, भारताचं चिवचिव वांगा असेल, पंचगंगा काटेरी वांगा असेल, गौरव असेल, यांसारखी विविध ज्या वांग्याच्या व्हरायटी आहेत ना यांची निवड करू शकतो. आणि मिनिमम वांग्याला बाजारभाव वीस रुपये किलो जरी मिळाला निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला हमखास बाजारभाव मिळवून देणारं पुढचं शेवटचं महत्त्वाचं पीक सांगतोय. तर हे पीक म्हणजे कलिंगड या पिकाची लागवड करायची. ओ शेतकरी मित्रांनो, थोडंसं लेट पण ऑफ सीझन देखील म्हणता येईल. मिनिमम बाजारभाव आपल्याला सहा रुपये दहा रुपये जरी मिळाला किलोला तरी निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. साठ ते सत्तर दिवसामध्ये चालू होणाऱ्या जबरदस्त व्हरायट्या वावर मोकळं होऊन जातं. तर त्या म्हणजे ऑर्डर सीडची विराट या कलिंगड व्हरायटीची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. आणि एकरी मिनिमम वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास टन अशा पद्धतीने माल पिकवणं गरजेचं आहे. पण तुमच्या भांडवलानुसार, तुमच्या ताकदीनुसार तुम्ही जर अशा पद्धतीने नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात साठ ते सत्तर दिवसामध्ये ह्या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये पाचवं जे महत्त्वाचं पीक सांगितलं आहे यामध्ये निश्चित स्वरूपात पैसे कमवू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गहू, हरभरा, कांदा पीक आहे, पण थोडंसं क्षेत्र उपलब्ध आहे तर पाण्याची उपलब्ध आहे उपलब्धता आहे. तर अशा पद्धतीची ही टॉप पाच महत्त्वाची पिकं सांगितली आहे. यापैकी कोणतंही एक पिकाची आपण निवड करणं गरजेचं आहे आणि निश्चित स्वरूपात मालामाल होणं गरजेचं आहे. त्यामुळं ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करा. समोर घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर सांगतो, येणाऱ्या काळात म्हणजे दोनच दिवसामध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे टॉप पाच अजून काही महत्त्वाची पिकं असतील ना, यांची माहिती तुमच्या समोर घेऊन येणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.